ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आगे बढ़ो! शिवसेना! आदरणीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा! हर हर! शिवसेना! जिंदाबाद, जिंदाबाद!
शिवसेना, भाजपा, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI व मित्रपक्ष या महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना 5,89,637 मतांनी विजयी झाले. शिवसेना शिंदे विरुद्ध शिवसेना उबाठा गटात अटीतटीचा सामना पाहायला मिळाला. तसेच कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे तिसऱ्यांदा हॅट्रिक करत खासदारपदी निवडून आल्याने शिवसेना अंबरनाथ शहर प्रमुख अरविंद वालेकर यांच्या नेतृत्वात अंबरनाथ पूर्व छत्रपती शिवाजी चौक या ठिकाणी महायुतीतील सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी, नगरसेवक, महिला आघाडी, युवा सैनिक, कार्यकर्ते यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा करण्यात आला. तसेच या आनंदी क्षणात सर्व नागरिकांना व मतदारांना लाडू वाटप करत तोंड गोड करण्यात आले. तसेच फटाक्याच्या आतिषबाजीत, ढोल ताशांच्या गजरात वाजत गाजत गुलाल उधळत आनंद व्यक्त केला. तसेच सलग तिसऱ्यांदा हॅट्रिक झालेले कल्याण लोकसभेचे कार्यसम्राट संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना अंबरनाथ शहरातील शिवसैनिक, युवा सेना कार्यकर्ते, महिला आघाडी व मतदारांनी शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी किरण सोनावणे, मनीषा वालेकर, राजू वालेकर, भूषण वालेकर, निखिल वालेकर, संदीप भराडे, मिलिंद गान, संजय गावडे, मेहमूद मीरा सय्यद, आसिफ पठाण, राजू शिर्के, चंदा गान, नीता परदेशी यांच्यासह महायुतीतील सर्व पक्षीय नेते, पदाधिकारी, नगरसेवक, महिला आघाडी, युवा सैनिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आज संपूर्ण देशाच्या लोकसभेच्या निवडणुकांचे निकाल आणि यामध्ये महाराष्ट्रातील ज्या लोकसभेचं सर्वांना लक्ष लागलं होतं अशी कल्याण लोकसभा आणि या कल्याण लोकसभेचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथजी शिंदे साहेब यांचं आज जवळपास 2.5 लाखापेक्षा जास्त, अजून त्याचा लीडचा कन्फर्म आकडा येणं माहिती नाही, अजून बाकी आहे, पण जवळपास 2.5 लाखाच्या वर डॉक्टर साहेबांना लीड मिळालेला आहे आणि ते पुन्हा एकदा तिसऱ्यांदा प्रचंड बहुमताने निवडून आलेले आहेत. आणि त्याच्याचसाठी आज आम्ही इथे महायुतीचे आमचे लोकप्रिय उमेदवार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रचाराच्या नंतर आम्ही जी मेहनत केली अंबरनाथकरांनी, त्या मेहनतीचं कुठेतरी फळ मिळावं, सर्व मेहनतीला कुठेतरी आनंद उत्सव मिळावा, यासाठी आज आम्ही या शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून शहर प्रमुख अरविंद वाळेकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली सर्व शिवसैनिक, महिला आघाडी आणि युवा सेनेचे सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून ही विजयाची एक जल्लोष इथे साजरा केला. आमच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक, अंबरनाथ पूर्व येथे महाराजांना हार अर्पण करून हा विजय जल्लोष साजरा केला. फटाके असतील, ढोल बाजा असेल, या सर्वांच्या मदतीनं आम्ही सर्व शिवसैनिकांना इथे गोड देऊन आनंद साजरा केला आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना भरभरून अशा शुभेच्छा आम्ही दिलेल्या आहेत.